छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बेताल वक्तव्य व अवमान केल्याप्रकरणी राहुल सोलापूरकर याच्यावर कारवाई करण्यात यावी. आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी लाच देऊन आग्र्यातून सुटका करून घेतले असे अवमानकारक शब्द वापरून अक्कल पाजळली आहे. छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचा हा अवमान आहे. या वादग्रस्त वक्तव्यामुळे समाजामध्ये अशांतता व तेढ निर्माण झालेला आहे. या संदर्भात राहुल सोलापूरकर याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आलेली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष रफिक शेख, तेजस्विनी केसरकर, संघटक महेश गराटे, सचिव मेहबूब पठाण, अमोल नलावडे, नाझीम बागवान, प्रदीप खवळे, इम्रान कच्ची, यश चव्हाण, संकेत भोयटे इत्यादी उपस्थित होते.
जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. निवेदनाचं कारण मित्रांनो आज असं होतं की आपल्या सर्वांना माहीतच आहे की आत्ता महाराष्ट्रामध्ये संतापजनक आज प्रत्येक शिवप्रेमीच्या मनामध्ये संतापजनक आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. की आपल्याला माहिती आहे की आज राहुल सोलापूरकर ज्यांनी जे बेताल वक्तव्य छत्रपती शिवाजी महाराजांवर त्या ठिकाणी केलेले आहे ते अतिशय निषेधार्ह त्या ठिकाणी आहे. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज आम्ही निवेदन तर देतोय, आज निषेधी त्या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे, निषेधी आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आज त्या ठिकाणी बघतोय तर आपण आज सातारा शहरात असेल किंवा प्रत्येक महाराष्ट्रभर आज निषेधार्ह त्या ठिकाणी आंदोलनं होत आहेत, प्रत्येक ठिकाणी गावगाव त्या ठिकाणी आंदोलनं होत आहेत. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती करतो की या राहुल सोलापूरकर याच्यावर कठोर ते कठोर कारवाई या ठिकाणी करावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड त्या ठिकाणी रस्त्यावरती तीव्र आंदोलन त्या ठिकाणी छेडेल याची नोंद घ्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.